स्वागत आहे आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकत असे आकडे ठरा एसपी साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान ला ले लेकर लहान मुलीसोबत सोबत सो प्रचंड मारहाण करण्यात आली आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले साहेब प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामशा साठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेटवू नका महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही छाड नाही मात्र आम्हाला कमजोर समजू नकाश आंबेडकर मी म्हणजे कायद्या साहेब परभणी आम्हाला शाप करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर असाल ते घुसले तर एसआरपीला गरिबात गुन्हे मारण झालं जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय खरं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत तुम्ही सांगा नगरचे एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आहे आम्ही आम्ही त्यांच्या सोबत प्रशासनासोबत आहोत आणि एक देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही आम्ही निवेदन घेऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या भेटीमध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन दिलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय आणि आल्याच्या आल्या असा प्रसंग करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदलाव झालं कलेक्टर साहेब असं वाटलं असं अधिक पाटील काही हे असे जे, जे दा काम करणारे लोक आहेत यांच्या गांडीवर शक्य माणस आहे आम्ही कोणी बोलणार जे आंबेडकरी चळवळीला बदनाम करू इच्छित आहेत जे आमच्या शहरामध्ये जातीय संकटवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे माझे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस आंबेडकर लोक रक्त देण्यासाठी लाईन लागली आणि या शहरात मुसलमानाने हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं असाय तुम्ही उद्या भक्ती करून असाल कार्यसाहेब निघून जातील पण आम्हाला या पर्वणीत राहायचं आहे आम्हाला या परवानीत जातीय सालुका टिकवायचा आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय स्वरूपाल त्याला आम्ही कधी माफ करणार आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण भिगवायचं रायसाहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दैवी आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही साहेब या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम आहे प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहचवत आहोत आणि या संविधानाचा प्रचार जो जास्त होत आहे आम्ही संविधान गौरव रॅली सव्वीस जानेवारीला काढणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवी जयंती दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान रेडीत राहणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळ झालंय संविधानाच शिल्पच कसं दिसलं साहेब त्याला आणि दिवसा घटना भरली रात्री जर राहणी असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले असत मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगाली या ठिकाणी झाली अत्यंत भगवान पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलीस आवडत